चल, सगळ्यांचं पाचवा राऊंड चालू आहे, सहावा. तुझं उठलंय. चल, काय बोलू? काय नाही बसला.
हो का रामादादा, नमस्कार. निलिमाताई, जय भीम, जय संविधान.
पिन मारला झाल्यावर बाहेर आले.
ज्ञानाच्या अथांग महासागरास विनम्र अभिवादन.
अरे, त्यांना खोटं बोलायला नाही, खोटं खोटं बोलायचं नाही. कॉपी.
नमस्कार रामादादा. अरे सागरा, अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा.
बंद बंद.
अरे सागरा, दिनांसाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले मिळवून आम्हा अतिश्रमाने.
ओय.
सोडून ही गेली गाई, सोडून ही गेली गाई आपुल्या या वासरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा.
ओ बेस्ट, ओ बेस्ट. चल झालं. गाडी
6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली.
एवढं स्मूथ मारला गाडी वरनं.
6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली.
मी तेव्हा दिसलो पण नसेल तर.
भ्रष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. भ्रष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
ए, ती पेटी माझी आहे.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची गुपित मागे सारली. भ्रष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
माझ्याकडे पूर्ण.
शान जळता भारत भूची चितेवरती पाहिली, पाहता क्षणी कालनंदाने श्रद्धांजली वाहिली. डबडबलेल्या अश्रूंनीही महिमा त्यांची गायली, अमर झाली भीमाची कीर्ती डोळ्यांनी मी पाहिली. जाता जाता हृदय आमुच्या, जाता जाता हृदय आमुच्या मूर्ती बुद्धाची कोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. 6 डिसेंबर 56 साली, 6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
मला 15 दे, मला 15 दे.
दुःखाचा डोंगर कोसळला, आसवांचा सागर खळखळला. आज समाज पोरका झाला हो, दाता दलितांचा गेला हो, दाता दलितांचा गेला हो.
ते माझी होती, माझी होती.
बाबा गेले वार्ता कळली, पायाची जमीन ढासळली. लोकांचे काळीज हादरले, जल झाले हो जल बावरले, काही सुचेना घाबरले. कोणी धरतीवर लोळत सुटले, वाऱ्यावानी धावत सुटले, वाऱ्यावानी धावत सुटले, भिंतीला कोणी धडकत सुटले, दुःखाने कुणाचे उर फुटले, एकमेकांना सांगत सुटले. कोणी आता नवाली उरला हो, दाता दलितांचा गेला हो, दाता दलितांचा गेला हो. देशाचा हरपला कोहिनूर, अश्रूचा सुटला महापूर. जग झाले हो चिंतातूर, म्हणे होता शूरवीर बहादर. देशात माजले काहूर, विद्येचा आगर महापूर. ज्ञानाचा सागर महापूर, दुनियेत झाला हो मशहूर. ती कीर्ती पसरली चौकोर. महापुरुषाचे महानिर्वाण, दलितांचा होता जीव प्राण. जशी पाडसाची गेली गाय, जशी दुबळ्याची गेली माय, कुठे शोधू भीम रखवाला हो, दाता दलितांचा गेला हो, दाता दलितांचा गेला हो.
आता हे 54 मिनिट आहे, ह्याच्यानंतर ना अजून 3 मिनिट येते, 2.5 मिनिट. तो कुछ के अलावा क्या बोलोगे?
दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली, त्यानं माणसाला माणुसकी दावली, हो त्यानं माणसाला माणुसकी दावली.
बिहार.
दलितांच्या कुटुंबात जन्म त्यानं घेतला. शिक्षणाच्या अमृताचा पान्हा त्यानं जाणिला.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड नाही.
ज्ञान घेऊन या सारा बंधुभाव वेचला. ज्ञान घेऊन या सारा बंधुभाव वेचला. अन्यायाच्या जाळांनी निखारा हा पेटला.
पण झोपला इथं. ए, दंडकलो बी कसलं पण पण झोपलाय.
दलित उद्धाराची आन त्यानं घेतली. त्यानं माणसाला माणुसकी दावली.
गाव तुझा.
हो, त्यानं माणसाला माणुसकी दावली.
यार,
गुरढोर पाणी पिती, दलित राही दूर. संयम तेज बुद्धीने हो मिळविला मान.
काय सिंगर अंगात येतं काय माहिती, गायला येत नाही ना काय नाही उगाच.
शोषितांची पीडितांची वाढविली शान.
बस.
फुलाने हे सुगंधल वाळलेले रान. असं दलितांना दिलं पाणी ओंजळी. त्यानं माणसाला माणुसकी दावली.
10 मिनिटं.
दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली. त्यानं माणसाला माणुसकी दावली.
गावात करा. ए, नको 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 नको. टॉप थ्री घे. हा, टॉप थ्री.
रामादादा, निलमताई, आयडीला नाव काय आहे सांगा जरा एवढं कमेंटमध्ये माझं.
फक्त अडीचची केली. हा, दीडची केली. राईटच्या दगडावर उभं राहिलं ते.
अँगल चेंज होला वो.